महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
यानंतर आजच्या या दीपावली निमित्त भारतीय जनता पार्टी छत्रपती संभाजीनगर आणि देशमुख साहेब मित्रमंडळ यांच्या माध्यमातून आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या कार्यक्रमाची सांगता ही स्नेह यांना विनंती करण्यात येते की त्यांनी मंत्री महोदयाच्या शुभ हस्ते सन्मान स्वीकारायचा आहे. संस्था चालक जिल्हा मुख्याध्यापक संघाचे जिल्हाध्यक्ष विजय विजयजी द्वारकोंडे यांना विनंती करण्यात येते की त्यांनी कृपया सन्मान स्वीकारायचा आहे. शिक्षकेतर कर्मचारी संघाचे प्रदेशाध्यक्ष वाल्मिकजी सुरासे यांना या ठिकाणी निमंत्रित करण्यात येते, त्यांनी मंत्री महोदयाच्या शुभ हस्ते सन्मान स्वीकारायचा आहे. निवृत्त उपशिक्षणाधिकारी श्री व्यंकटेशजी कोमटवार सर यांनाही विनंती करण्यात येते की त्यांनी कृपया व्यासपीठाकडे यायचे. संस्था चालक श्री मोहन पाटील सोनवणे ज्यांनी खामगाव सारख्या फुलंब्री तालुक्यातील खामगाव सारख्या दुर्गम भागामध्ये शून्यातून विश्व निर्माण केलं असे गोरक्ष शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आमचे मित्र सहकारी आणि देशमुख साहेबाचे खंदे समर्थक श्री मोहन पाटील सोनवणे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. त्याचप्रमाणे संस्था चालक श्री गणेश पाटील काळे, डॉक्टर तुळशीदासजी खटके, सन्माननीय श्री थालेदाजी थाले सर यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय. महेशजी पाटील यांनी कृपया सत्काराचा स्वीकार करायचा आहे. महेशजी पाटील, भारतीय जनता पार्टी शिक्षण संस्था चालक प्रकोष्ठचे आमचे मित्र डॉक्टर राजीवजी वाघ यांनी सुद्धा सत्काराचा स्वीकार करायचा आहे. त्याचप्रमाणे सुंदरजी बडे सर, भाजप जिल्हा उपाध्यक्ष ओबीसी मोर्चा यांनी सुद्धा सत्काराचा स्वीकार करायचा आहे. मुख्याध्यापक संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्री बी एल जाधव सर यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. त्याचप्रमाणे आनंदजी खरात यांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
त्याचप्रमाणे ग्रामीण भागामध्ये शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणारे आमचे मित्र सहकारी योगेशजी आंबोरे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. त्याचप्रमाणे रामदासजी शेवाळे सर आणि आत्मारामजी बोराडे सर.
सत्कार आम्ही करत आहोत.
मंत्री येत आहे बरं.
रोल करा.
सगळेच येते.
आणि पदवीधरांचा मेळावा आयोजित केला होता, काय सांगाल त्याबद्दल?
मी मागच्या आठवड्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्रदादा चव्हाण यांच्या नेतृत्वात आणि त्यांच्या हस्ते भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. त्यावेळी आम्ही पक्षाला असं वचन दिलेलं आहे की आम्ही भारतीय जनता पक्षाचा शिक्षक मतदारसंघ आणि पदवीधर मतदारसंघ या दोन्ही मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त सहभाग नोंदवू आणि या दोन्ही जागा निवडून येण्यासाठी प्रयत्न करू. त्या दृष्टीने शहरातल्या आणि जिल्ह्यातल्या सर्व माझ्या मित्रमंडळाला ज्या ठिकाणी दीपावलीच्या निमित्तानं एकत्रित करून त्यांच्यासाठी स्नेहमिलन सोहळा आयोजित केला होता. यामध्ये सर्व शिक्षण क्षेत्रातली कार्यरत संस्थाचालक, मुख्याध्यापक, शिक्षक, संघटना प्रतिनिधी असा मोठं बळ या ठिकाणी एकत्र झालं आणि या सर्वांनी मिळून पदवीधर मतदार नोंदणीसाठी आम्ही तयारी सुरू केलेली आहे. सर्वजण पदवीधर मतदार नोंदणी करून ही जागा भारतीय जनता पक्षाला मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. त्या घेऊन आम्ही आज दिवाळीच्या शुभेच्छा सर्वांना दिलेल्या आहेत.
अं, सर, तुम्ही पक्षामध्ये प्रवेश करताना काही आश्वासन वगैरे दिलंय का पक्षाने?
नाही, कोणतंही आश्वासन वगैरे काही नाही. भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याच्या दृष्टीने आणि भारतीय जनता पक्षाला आमचा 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 सहभाग त्या पक्षाला मिळावा, आमचा जी मंडळी आहे या सगळ्यांनी त्यात सहभागी व्हावं यासाठीच फक्त आम्ही प्रयत्न करत आहोत.
पण केनेकर साहेबांनी अप्रत्यक्ष शुभेच्छा दिल्या सर तुम्हाला. अरे ते बंद करा म्हणा त्याला.
धन्यवाद.
पक्षाने अं, संधी दिली तर?
धन्यवाद.
हं.
नमस्कार, मी डॉक्टर उज्ज्वला दहिफळे, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा अध्यक्ष. आज दिवाळी स्नेहमिलन आणि पदवीधरसाठी नोंदणी मेळावा आयोजित करण्यात आलेला होता आणि या मेळाव्याचा मेन उद्देश हे जास्तीत जास्त पदवीधरांनी नोंदणी करणे आणि ज्यांची राहिलेली असेल त्यांच्याकडून करून घेणे, अशा पद्धतीने हा मेळावा संपन्न झाला. आणि यामध्ये सर्व स्तरातील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, त्याचबरोबर समाजातील समाज बांधव असतील, या सर्वांनी अतिशय चांगला उत्स्फूर्त सहभाग नोंदवला आणि अशा प्रकारच्या मेळाव्यामुळं नक्कीच सर्व नागरिकांच्या मध्ये आणि आमच्या कार्यकर्त्यांच्या मध्ये एक ताकद निर्माण झाली आणि उत्साह निर्माण झालेला आहे.
एम के देशमुख सर आपल्यामध्ये आहेत, त्यांच्याबद्दल आपण पुढे.
एम के देशमुख सर सरांचा त्यांचं आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये खूप खूप अभिनंदन करतो आणि सरांच्यासारखं नेतृत्व म्हणजे आज ते शिक्षणाधिकारी राहिलेले आहेत आणि नक्कीच यांचा पदवीधर मतदारसंघासाठी आणि पदवीधरांच्यासाठी आम्हाला सरांचा खूप खूप सहभाग आहेच आहे, पण त्याचबरोबर ह्याचा भारतीय जनता पार्टीला फायदा होणार आहे.